हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हो, आता आज गणपती विसर्जन आहे, अनंत चतुर्दशी आहे. त्या दिवशी मी गणपती बाप्पाच्या मोदकांचा रेसिपी शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर खूप वेळ झाला मला गणपती बाप्पांना मोदक दाखवायला. तर काल बनवले होते, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला आज येणार आहे. तर गणपती बाप्पांना मोदक दाखवले घरामधल्या आणि बाहेरच्या पण जे मंडळाचे आहेत तिथे ते बघू शकता. हे मोदक मी काढले होते पहिल्या बॅचमधले आणि नंतर परत मी बाकीचे मोदक बनवले. तर इथं चला आपण साहित्य आणि कृती पटापट बघून घेऊया. तर हे पारंपरिक पद्धतीचे गव्हाच्या पिठाचे मस्त असे रसरशीत आणि पारंपरिक पद्धतीचे चविष्ट असे मोदक आहे. त्यासाठी साहित्य आणि कृती बघून घेऊया. तुम्हाला मी अगोदर पण हे गव्हाच्या पिठाचा मोदकचा रेसिपी टाकलेली आहे, म्हणजेच गेल्या वर्षी. तर आमच्याकडे हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात. ही आमच्याकडची पारंपरिक पद्धत आहे, खूप जुनी. तर कोणाकोणाकडे असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकताय पीठ मळून घेतलेलं आहे. पिठामध्ये मी गव्हाच्या पिठामध्ये 2 चमचे तूप, थोडंसं मीठ आणि पाणी घालून घट्टसर मळून ठेवलं. इथं सारण बनवायची कृती बघूया. 2 चमचे तूप घातलं, ह्याच्यामध्ये 2 चमचे खसखस घातली, छान अशी लालसर भाजून घेतली. तर थोडंसं वेगळी पद्धत यावेळेस ट्राय केली आहे. वेगळी म्हणजे तसंच फक्त गूळ अगोदर घातलेला आहे. तर छान अशी खसखस लाल रंगावरती भाजून घेतलेली आहे बारीक गॅसवर आणि त्याच्यामध्ये किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. तर गूळ आपल्याला किती घालायचा आहे, खोबरं असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजेच माझ्याकडे 3 वाटी खोबरं होतं किसून वाटून घेतलेलं, त्याच वाटीने 1.5 वाटी मी गूळ घातलेला आहे. तुम्ही थोडा कमी जास्त हे करू शकता, हे परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं. आणि बघा छान असं ना एकजीव करून मेल्ट होऊ द्यायचे. मेल्ट झालं का पटकन आपलं लगेच खोबरं पण म्हणजे सारण बनायला टाईम लागत नाही आणि गुळालाही किसून टाकलं ना आपण बारीक करून तर गुळालाही वितळायला टाईम लागत नाही. अशा पद्धतीने खूप छान लवकर असं सारण तयार होतं. आणि हे बघा गूळ वितळला, याच्यामध्ये आता मी घातले वाटून घेतलेलं खोबरं. आणि भरपूर असे मोदक झाले होते. 3 नारळ होते, 2 मोठे होते, एक छोटं होतं, असे 3 नारळ होते. 3 नारळाचं खूप छान असं ना हे सारण झालं होतं, मस्त असं रसरशीत आणि खूप टेस्टी झालं होतं. तर छान परतून घेतलं. ह्याच्यामध्ये 1 चम्मच भरून वेलची पावडर घालायची आहे, ड्रायफ्रूट घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. मी एवढंच घातलं होतं आणि छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. छान बघा घट्टसं, जास्त घट्ट नाही, जास्त ओलसरही नाही, मीडियम असं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. बघा हे छान असं ना सारण तयार झालं आहे. बघा खूप छान वाटत आहे. तर चमचा असा बसतोय बघा याच्यामध्ये. तर हे सारण आपलं रेडी झालेलं आहे. तर इथं मी गॅस बंद केला आहे. सारण तयार होतंय, थंड होतंय तोपर्यंत इथं मी चपाती लाटून घेतली मोठी अशी.
कापून घेतले ग्लासाने किंवा वाटीने आणि छान असं मोदक तयार करून घेते. बघा, तेवढा वेळ नव्हता मला पूर्ण रेसिपी दाखवायला, म्हणजे पूर्ण मोदक. तर मी बघा अशा पद्धतीने हे मोदक केले आणि पाणी गरम करायला ठेवलं आणि 15 मिनटं वाफून घेतले झाकण ठेवून आणि थंड झाल्यावरती मस्त असे मोदक काढले. आहा, खूप छान असे ना पारंपरिक पद्धतीचे मोदक ना एक खाल्लं का असं वाटत होतं खातच राहावं, खातच राहावं. कोणाकोणाला असे हे गव्हाच्या पिठाचे पारंपरिक पद्धतीची जुनी पद्धत ही मोदकाची आवडते, नक्की मला कमेंट करून सांगा.